माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, आला आहे ना आपला पण नवीन ब्लॉग, तर संपूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.
Hi hello guys, Shri Swami Samarth. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे आपल्याकडं पुरणपोळीचा बेत. खूप उशीर झालाय, पण काय आज सुट्टी म्हटलं निवांत चालायचं, आपलं काय टेन्शन नाही.
बस काढा बघ. मैं तो थक गई. किती चिरला हा कोणता?
आमटीसाठी मसाला परतून घेते. पोळ्याची कटाची आमटी, काय म्हणतात कटाचीच म्हणतात आम्ही इकडे पोळ्याच्या. तुमच्या इकडे काय म्हणतात ते पण सांगा. प्लीज कमेंट करत चला, म्हणजे कमेंट वाचल्या म्हणजे जरा बरं वाटतं की बाबा माझे ब्लॉग बघतात सगळे, छान वाटतं. नुसतंच मी बनवते व्हिडिओ, तुम्ही बघता, त्याचं काय रिप्लाय पण देत नाही, काहीच नाही. आणि जे काय लोक घाण घाण कमेंट करतात त्यांनी जरा विचार करून कमेंट करा. तुम्हाला पण आया बहिणी आहे. आम्ही सोशल मीडियावर काम करतो म्हणजे काय आम्ही इज्जत सोडून काम करत नाही, बरोबर आहे का नाही? आम्हाला पण थोडीफार इज्जत आहे, असं काही नाही इज्जत नाही आम्हाला, असं काही नाही. तुम्ही काय काय स्पेशल बनवलं ते पण सांगा. आम्ही बनवले आज पोळ्या, तुम्ही काय बनवलं ते पण सांगा. इथं गूळ आहे ना, हे करून ठेवलं तर डाळी टाकायची आपल्याला खूप. डाळ शिजल्यावर, शिजली डाळ त्याच्यात टाकायची. त्याचं पुरण तयार करायचं. हे डाळ शिजून झाली मग आता पहिले मला आमटी टाकून घ्यावा, मग नंतर तोपर्यंत पुरण पण वाटून होईल आणि सगळं होईल. हे पुरणाचं पाणी टाकलंय. अशीच करतात ना डाळ, तुमच्या इकडे कशी करतात मला सांगा. मी तर अशीच बनवते.
तू भिजव ना पीठ. पीठ भिजवायला काय करायचं? हा, हे आता पुरण आपण ह्याच्यात टाकले शिजाय हे करायला. मऊसूत भिजवायचं चांगलं पोळ्यांना. हळद टाक त्याच्यात, मीठ टाक, मीठ टाक भरपूर.
हे नसतं.
अं?
काय नाही.
हळद असते त्याच्यात, मीठ असतं.
खाली बसू का?
नाही, वर बस, खाली बस ना तिथं. भांडे बी घासून घ्यायचे. पुरण आहे ना, याच्यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे, ते आता मस्त शिजून घ्यायचं आपल्याला. म्हणजे मग आपल्याला ते परत बारीक करायचं पुरण. माहिती असेल तुम्हाला, नसेल माहिती तर माझ्याकडून शिका. मी सांगते तुम्हाला काय करायचं, कसं करायचं ते.
बीट टाक त्याच्यात.
आपला गॅस लय बारीक चालतोय. गॅस आणायचा आहे आपल्याला दुसरा. स्कॅनर टाकू का? गॅस आणायचा आहे. चांगलं मऊ असं लुसलुशीत चांगलं भिजव, म्हणजे मग ह्या पोळ्या पण मस्त होतील. हात धुतले? केस बांध.
कपडे धुतले असते तर.
मग धु ना तू कपडे धु. तिला बी लाव पीठ भिजवायला. भांडे ते घासायचे बाहेर.
म्हणजे लग्न कर तू.
काका गाडीवर जायचं होतं ना. पुरण आता मस्त आपलं स्मॅश करायचं चाललेलं आहे. शिजले चांगलं, पण ते थोडंसं गार झाल्यामुळे जरा मस्तपैकी शिजून घ्यायचं आपल्याला. आता इथं लावलंय मी सृष्टीला कामाला. हे काय पीठ भिजवायला लाव, भिजो भिजो असं असं कर.
अगं मला जीव झोपले मी. मी समोसा खाल्लाय का फक्त एक?
काय नाही खाल्लं अजून. घरात आणायलाच हो तुम्हाला हे होतं, बाहेरच्या बाहेर खायचं.
तुला उपवास आहे, तुला आणू?
मला नको, बाप आहे, बहीण आहे.
मग? चला आणू.
यांच्या काय.
कसं आहे मामा?
पीठ भिजवते. मला आता हे पुरण लावलं हिला बारीक करायला, सुक्क सुक्क झाले पण चांगलं होणार नाही.
मला
हा.
मला श्री स्वामी समर्थ.
ओईचो.
हे झालं का?
नाही झालं. गार होतंय. फायनली पुरण वाटून झालेलं आहे. आता दोन कामगार लावले होते कामाला, त्यांच्याकडून करून घेतलेले आहे आपण आता. आणि एक कामगार आहे, एक पळून गेला, दमला तो कामगार. आणि आता हे विलायची त्याची पूड होती ते टाकायची.
दे गॅस खाली, चल आवर बाई.
आणि इकडे ते मिक्स करून घ्या थोडं.
पोळ्याला नाही भांडेल असतं सगळं.
हे असं मिक्स करून घेते आता मी. आणि आपल्याला आता लाटायचे आहे पोळ्या.
कोणी काढले काय माहिती. कोणाला खायच्या होत्या का?
लोक पायली पायलीच्या करतात 5-5 किलोच्या पोळ्या. चक्कर यायला लागली.
त्यांना प्रॅक्टिस असते, आपल्याला आहे. आपण कधी नवत करतो वर्षातून एकदा. आमची चप्पल पाहिजे.
हे बघा, अशीच करते मी आता पोळी. पीठ एवढं चांगलं नाही होत. पलट.
हे चालू आहे.
ए चपाती नाही ती, थांब.
झालं ना. टाकू का? हा.
तुमचं थोबाड चालवा मग थोडं. पोळी ना मोजून 4 वेळा पलटायची. किती वेळा? 4 वेळा. त्याच्यावर जास्त पलटायची नाही, मग त्याचा उपयोग नाही. ते पकाय चपाती बिपाती काय त्याचा उपयोग नाही होत.
कर की मग.
उठ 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 करते माझं मग.
करशील मग. काढू का?
काढ करपली पार. आणि पोळ्यात ना अशा टाकायच्या.
अगं राहू दे ना सरळ पण.
कडक झाली, बारीक कर गॅस.
अगं मम्मी भाजलं मला.
अशी पोळी गोल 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 लाटायची.
बास.
मग ती गोल गोल होती,
फिरवायची गोल गोल ग, लाटायची नाही, फिरवायची.
अशी फिरली पाहिजे. गर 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 गर.
खाली चाल.
अशा बायका नवऱ्याला गोल गोल फिरवतात ना, तसं पोळी बी गोल गोल फिरवायची, म्हणजे मग ती गोल होती मस्त.
12 वाजले.
असा फिरवायचा फिरवायचा फिरवायचा, असा धरायचा, धरके धरला की असा आपटायचा, दनादन दे दनादन.
हट.
त्याला बी वाटलं पाहिजे वा वा. त्याने काय पुढच्या जन्मी लग्न करेल.
पुरण जास्त भर ना.
ते भरत नाही बाळा जास्त करून, पीठ एवढं हे ना.
पलटू का?
लगेच पलटायची, म्हणजे मग ते कडक नाही होत.
ऐका ऐका.
नसून ऐकायचं तर नका ऐकू.
ऐका, मी तेच म्हणते, ऐका.
हा तुलाच म्हणते, तुला नसून ऐकायचं तर नको ऐकू. नवऱ्याच्या घरी गेल्यावर मग ती तुला ऐकवत्यान बरोबर काय ऐकायचं ते, आहे की नाही? आपण सांगतो आता त्यांच्या लक्षात येत नाही.
टाकू का तेल?
लावा तेल. असं गोल फिरवायचं म्हणजे बरोबर मध्ये येतं.
नाही आलं मध्ये. काय बी सांगते ती. ए फुगली.
फुगली फुगली. मग
ए आता मला पलटता येत नाही. ए जळू नको, थांब. ए बारीक होते मग मी पलटते.
बघ मला बघून सुद्धा पोळी फुगते, घाबरते किती ती बघ मला.
ह्याचा अर्थ हिला नाकच नाही, पोळी पण फुगवता यायची.
हा तोंडच नाही तुम्ही पोळी बी फुगवते, कळलं ना? असं काही नाही, सगळे म्हणतात लय फुगते लय.
खोटं आहे पण हे.
खोटं आहे सरासर.
हे मी मी पीठ तर चांगलं मळलं म्हणून पोळी फुगली, समजलं का?
नाही, ते भिजलं नाही पीठ.
मग पोळी कसं काय फुगली असती का मग भिजलं नाही तर?
काढ चल.
ए अगं. येऊ.
आता फुग ना. याच्यात केले आपण गुळवणी.
जमली जमली.
ते छोटा डबा कुठे आहे? ते घे इकडं.
अगो अगो, हे कस्टम लावलं अगो.
काढ चल. आणि ते बंद नको करू गॅस. त्याच्यात आपल्याला ते राहिलेलं उरलेलं आहे ना, हे टाकायचं.
काय?
ह्याच्यात वास येतो मस्त. आलं लसूण आलं आलं लसूण नाही बघू, ते हे.
हा. बारीक करू का?
बारीक कर. ठेवून दे. पकड पुढे.
मला नाही माहिती.
पकड. मला उपवास आहे म्हणून मी जेवणार नाही.
आणि बोलू ग.
लागली ना मुलं.
ते बरं झालं, ते बरं झालं.
दूध घ्यायचं ना. ए केस बघ त्या त्या पाहतात.
कसं झाली गोड झाली का नाही?
दूध टाकायचं.
याच्यात कसं पाणी मला काय कळत नाही तुला.
किती पाहायचं?
अशा वाटत होता का? मी काय सांगणार कसं काय याच्यामध्ये?
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूजा बघू, जमलं तर मी जाणार आहे वडाला, नाही तर नक्की नाही सांगत. इथल्या इथंच घरातच पूजा करणार आहे. पण साडी घालणार आहे मी थोड्या वेळाने. एक ज्याच्यासाठी वडाला जायचं ते दळभद्रच नाही, काय वडाला जायचं करणार आहे.
अरे कसं घालणार आहे मग तेच म्हणतो मी.
त्यामुळं
आता हे याच्यात टाकले, ते त्याच्यात टाकले.
मला माहित होतं का आधी? ओरडू नका, मी
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
केले.
आणि आपला आजचा ब्लॉग सगळ्यांनी भरपूर प्रेम द्या आणि भरपूर बघा. बाय.